UDGIR तालुक्यातील भूमी अभिलेख विभागात एका गावाच्या गाव नमुना तेरा मध्ये मोठा गैरप्रकार उघडकीस आला आहे. भूमी अभिलेख विभागातील अभिलेखपाल व अव्वल कारकून यांनी दोन गावांची नावे एकाच उतार्यावर दाखवून लाखोंचा गैरव्यवहार करत असल्याचे गंभीर आरोप होत आहेत. या बनावट कागदपत्रांच्या आधारे अनधिकृत व्यवहार होण्याची शक्यता नाकारता येत नाही, असेही बोलले जात आहे. स्थानिक नागरिकांनी या संदर्भात जोरदार आक्रोश व्यक्त करून संबंधित अभिलेखपाल राजकुमार स्वामी व कळसे तसेच अव्वल कारकून अलीम यांच्यावर तत्काळ निलंबनाची कार्यवाही करण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते आकाश माने व तौफिक पंढरपुरे यांनी केली आहे. अशी तक्रार दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी देऊनही प्रशासनाकडून मात्र अद्याप ठोस कारवाई करण्यात आलेली नसल्याने जनतेमध्ये संताप उसळला आहे. गाव नमुना तेरा हा जमीन हक्क, वारसा व सर्वेक्षणातील महत्त्वाचा दस्तऐवज मानला जातो. अशा महत्त्वाच्या कागदपत्रांमध्ये फेरफार करून दुहेरी नावे दाखवली जाणे म्हणजे थेट शेतकऱ्यांच्या हक्कांवर गदा आणणारा प्रकार आहे, असे तज्ज्ञांचे म्हणणे आहे. सामाजिक कार्यकर्ते आकाश माने व तौफिक पंढरपुरे यांनी चेतावणी दिली आहे की अभिलेखापाल राजकुमार स्वामी कळसे व अव्वल कारकून अलीम यांच्यावर तातडीने कारवाई नाही झाल्यास दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून उपोषणाला बसणार असल्याचे कळवले आहे.